नमस्कार, DSD मराठीच्या शॉर्ट बायोग्राफी या भागात आज आपण जाणून घेणार आहोत माहेरची साडी या चित्रपटातील प्रेमळ सासरा किंवा अर्ध्या मिशीचा पाटील अशा भूमिका केलेले एक महान कलाकार म्हणजे भालचंद्र कुलकर्णी. एक अत्यंत साधा माणूस, प्रेमळ, विनयशील, सुसंस्कृत व्यक्तिमत्व, लोककलेचे अभ्यासक, 300पेक्षा जास्त चित्रपटात अभिनय केलेले अभिनेते, अनेक पुस्तकांचे लेखक, दिग्दर्शक, गीतकार असे अष्टपैलू कलाकार म्हणजे कोल्हापूरची शान भालचंद्र कुलकर्णी. भालचंद्र कुलकर्णी हे कोल्हापूरच्या हातकणंगले या भागात लहानाचे मोठे झाले. वडील शिक्षक होते, यामुळे संस्कारांचे बाळकडू उपजतच मिळाले होते. पुढे जयसिंगपूरच्या हायस्कूलमधून भालचंद्र यांनी मॅट्रिकचे शिक्षण पूर्ण केले. यापुढील शिक्षणासाठी ते तासगावला आले. इथे त्यांची बहीण होती, तिच्याकडे राहून शिक्षण सुरू होतं. याच काळात त्यांनी शाळेतील स्नेहसंमेलनात मैलाचा दगड या नाटकात दिग्दर्शन आणि अभिनय केला. यात त्यांना दोन्हीही विभागात पहिले बक्षीस मिळाले होते. याच सुमारास प्रसिद्ध नाटककार दत्ता खेबुडकर यांचे त्यांना मार्गदर्शन झाले. अशा प्रकारे भालचंद्र यांचे शिक्षण आणि अभिनय दोन्ही क्षेत्रात वाटचाल सुरू होती. कोल्हापूरच्या राजाराम महाविद्यालयात तसेच सांगलीच्या विलिंग्डन महाविद्यालयातही भालचंद्र यांनी शिक्षण घेतले. इथेही त्यांनी स्नेहसंमेलने गाजवली आणि भाईटोळ या नावाने आपली ओळख बनवली होती. आपले शिक्षण पूर्ण करून भालचंद्र हे अंबप येथील शाळेत प्राथमिक शिक्षक म्हणून काम करायला लागले. याच काळात दुसरे शिक्षक आणि सरस्वती पुत्र जगदीश खेबुडकर यांच्याशी त्यांची मैत्री झाली आणि दोन कलाकारांचा कलाप्रवास सुरू झाला. यातच भालचंद्र कुलकर्णी यांनी BA व B.Ed केले आणि प्रायव्हेट हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून काम करू लागले. याच काळात दिग्दर्शक दत्ता माने यांनी शेरा सव्वाशेर या चित्रपटातील एका छोट्या भूमिकेसाठी बोलावलं आणि त्यांच्या सिनेमाची कारकीर्द सुरू झाली. एक गाव बारा भानगडी या सिनेमात गाढवे अण्णा या कानडी माणसाची भूमिका केली आणि कुलकर्णी मास्टरांनी चंदेरी दुनियेत प्रवेश केला. पण आपली शिक्षकाची नोकरी सुरूच होती. खंडोबाची आण, गण गवळण, सतीचं वाण, मुंबईचा जावई, वारणेचा वाघ, सोंगाड्या, एकटा जीव सदाशिव, पाठराखीण, पिंजरा, पुढारी, चंदनाची चोळी, अंग अंग जाळी, ज्योतिबाचा नवस, सामना, पाहुणी, तुमचं आमचं जमलं, ईर्षा, कलावंतीन, लक्ष्मी, सासूरवाशीन, सुशीला, भुजंग, दैवत, बिनकामाचा नवरा, लेक चालली सासरला, माहेरची माणसं, धूमधडाका, पळवा पळवी, झेडपी, माहेरची साडी, येऊ का घरात, सासरचं धोतर, वाजवू का अशा सुमारे 300हून अधिक सिनेमात त्यांनी भूमिका केल्या. ते अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे काही वर्ष सचिव तर अनेक वर्ष संचालक होते. त्यांना महामंडळाच्या वतीने चित्रभूषण पुरस्कार देण्यात आला होता.
जनकवी पी. सावळाराम पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. असा हा महान कलाकार वयाच्या 88व्या वर्षी 18 मार्च 2023 या दिवशी शनिवारी सकाळी 6 वाजता कोल्हापूरमधील कळंबा शिवप्रभू नगर येथील घरी हे जग सोडून गेला. या कुलकर्णी गुरुजींना DSDच्या वतीने विनम्र अभिवादन. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.